शिस्त, संस्कार आणि संघभावनेचा संगम. नवापुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्षानिमित्त भव्य पथसंचलन. हजारो स्वयंसेवकांचा सहभाग, नागरिकांकडून पुष्पवृष्टीतून स्वागत, बौद्धिक कार्यक्रमात संघकार्याचा गौरव. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेच्या शताब्दी वर्षानिमित्त Navapur शहरात आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी शिस्त, संस्कार आणि संघभावनेचे दर्शन घडवणारे भव्य पथसंचलन आणि बौद्धिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. पथसंचलनाची सुरुवात श्री द्वारकाधीश महादेव मंदिरापासून झाली. संचलनाचा मार्ग महादेव गल्ली, गुजर गल्ली, जुनी पोस्ट गल्ली, कुंभारवाडा, गांधी पुतळा, मेन रोड, बसस्टँड मार्गे श्री शिवाजी हायस्कूलपर्यंत होता. या संचलनात हजारो गणवेशधारी स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. शिस्तबद्ध संचलनातून स्वयंसेवकांनी देशभक्ती आणि संघभावनेचे दर्शन घडवले. शहरातील विविध ठिकाणी महिला, मुली आणि नागरिकांनी स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी करून उत्स्फूर्त स्वागत केले. पथसंचलनानंतर श्री शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात विजयादशमीनिमित्त संघचिन्ह पूजन व बौद्धिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कार्यवाह राहुल मराठे यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून स्वामीनारायण संप्रदाय उकाईचे कुणाल अहिरे यांनी मार्गदर्शन केले. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धुळे विभाग बौद्धिक प्रमुख दत्तात्रय चौधरी यांनी संघाच्या 100 वर्षाच्या कार्याचा आढावा घेत समाजसेवा, संस्कार आणि राष्ट्रनिर्माणातील संघाच्या योगदानावर सविस्तर प्रकाश टाकला. याप्रसंगी जिल्हा संघचालक विशाल गावित हेही मंचावर उपस्थित होते. शताब्दी वर्षानिमित्त आयोजित या भव्य पथसंचलन आणि बौद्धिक कार्यक्रमासाठी Navapur तालुक्यातील अनेक स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल दुसाने यांनी मानले. पथसंचलनासाठी Navapur पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, अभिजित अहिरे, जितेंद्र महाजन, भाऊसाहेब लांडगे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी योग्य पोलीस बंदोबस्त ठेवून कार्यक्रम सुरळीत पार पाडला.
Navapur शहरात संघशिस्त, संस्कार आणि देशभक्तीचा अनोखा संगम घडवणारे हे पथसंचलन नागरिकांच्या मनावर अमिट ठसा उमटवून गेले.
25ला आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. एखाद्या संघटनेला 100 वर्ष पूर्ण होणं ही भारतातील नव्हे नव्हे संपूर्ण जगातील एकमेव अद्वितीय अशी घटना आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की काल लग्न झालं तरी आज वेगळं व्हायचंय असं म्हणणारी पिढी आपण सगळेजण पाहतो आहोत. किंबहुना एकुलता एक मुलगा असेल आणि तो जर गावी राहत असेल तर त्याला मुलगी भेटत नाही, तो पुण्याला राहणारा पाहिजे, अशी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली असताना 100 वर्ष पूर्ण करणारी संघटना तीही कोणत्याही प्रकारे फुटली नाही, दुभंगली नाही, झुकली नाही, वाकली नाही, तडजोड केली नाही. पहिल्या दिवशी जे वाक्य घोषित केलं होतं त्याच वाक्यावर आज 100 वर्षानंतर देखील आम्ही ठाम आहोत. अशा या संघटनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आज आपलं संचलन झालं, जवळजवळ 400 450 स्वयंसेवकांनी सघोष.
धर्म की रक्षा के लिए आगे आने की सख्त ज़रूरत है, क्योंकि हम देखेंगे विश्व के अंदर अनेक धर्म है, अनेक धर्म है, वह सभी धर्म के लोग अपने अपने धर्म के प्रति जागृत है। परंतु हम हमारे हिंदू धर्म की बात करें, हम हमारे हिंदू सनातन धर्म की बात करें, तो हमें यह सोचना है, किसी को बोलना नहीं है कि हम।